येत्या सात तारखेला जिल्हा परिषद पेढे आणि जिल्हा परिषद खिर्डी या दोन्ही जिल्हा परिषद गटातील ग्राहकांचा जे स्मार्ट मीटर मीटर विरोधात आपल्याला ग्राहकांना न्याय देण्यासाठी जे सक्तीने महा स्मार्ट मीटर बसवले जात आहेत त्यांना न्याय देण्यासाठी आपण एक आवाज उठवतो आहे मोर्चाच्या मार्फत. तो मोर्चा असा असणार आहे की ओमेगा हॉटेल ते प्रभात हॉटेल ते जे आमच्या खिर्डीचं शाखा आहे मो महावितरणाची, त्या त्या ठिकाणी आपल्याला तो मोर्चाचं नियोजन आपण उमेश खताते आणि सर्व मंडळी खिर्डीतील आणि जिल्हा परिषद गटे पेढे यातील सर्व मंडळी आम्ही पुढाकार घेतो आहे. <clears throat> कारण का सर्व सामान्य ग्राहकाला आज या स्मार्ट स्मार्ट मीटरच्या मार्फत जो काय भुर्दंड बसतो आहे खिशाला, जिथं लोकांचं पाचशे बिल येत होतं तिथं लोकांना आता हजार ते दीड हजाराच्या प्रमाणात बिल येतं आहे. अशा बिल येणार येण्यामुळं ग्राहकांना नाहक भुर्दंड बसतो आहे आणि हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण ह्या मोर्चाचं नियोजन करतो आहे. आम्ही त्या मोर्चाचं मोर्चाचं प्रतिनिधित्व करतो आहे ते फक्त एकच कारण आहे की प्रत्येक ग्राहकाला त्यातून न्याय मिळाला पाहिजे, कुठंतरी हा विषय थांबला गेला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये या स्मार्ट मीटर विरोधात भरपूरशा अशा त्या स्मार्ट मीटर विरोधात आपल्याला विरोध करावा लागतो आहे. त्याचं कारण एकच आहे की लोकांना त्यातनं ग्राहकांना मोठा भुर्दंड बसतो आहे. आज आमच्याकडे प्रत्येकाकडे नाही म्हटलं तरी रोजचे पाच पन्नास लोक येऊन भेटत आहेत की आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे म्हणून. त्याचं कारण एकच आहे की स्मार्ट मीटरमुळं मुळे प्रत्येकाच्या खिशाला ना भुर्दंड बसतो आहे. त्याच्यामुळं आपल्याला एकच करायचं आहे की हा स्मार्ट मीटर या कुठल्याही पद्धतीमध्ये लोकांवर जबरदस्ती करून बसवला गेला नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही महाविकास आघाडीनं एक त्या मोर्चाचं प्रतिनिधित्व करतो आहे. पण हा जरी महाविकास आघाडीचा मोर्चा असला तरी हा सर्वसामान्य माणसांचा मोर्चा आहे, त्यामुळं प्रत्येकानं ह्या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे असं आम्ही सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. आणि आमचा हा मोर्चा पूर्णतेने शांततेच्या मार्गाने होईल, संविधानाच्या चाकोरीमध्ये होईल, कायद्याच्या चाकोरीमध्ये होईल, कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची पण सर्वांनी आम्ही खबरदारी घेतो आहे. फक्त आम्हाला ह्या मोर्चाचं एकच कारण आहे की प्रत्येक ग्राहकाला किंवा कुटुंबाला आमच्या असणाऱ्याला कुठेतरी भुर्दंड बसू नये पैशामार्फत, त्याबद्दल आम्ही सर्वजण एकत्र येतो आहे आणि हा आवाज उठवतो आहे. हा आवाज आमचा शासनापर्यंत गेला पाहिजे आणि शासनाने जो काय कठोर निर्णय घेतला आहे, कोणाच्या तरी घशात हा काय जे काय मीटर एखाद्या अदानीच्या बसवायची जे काय त्यांचा मानस आहे तो मानस आम्हाला हाणून पाडायचा आहे आणि प्रत्येकाला ह्याच्यातून न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा इथं आहे आमची. त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढतोय. त्यामुळे आम्ही सर्व जिल्हा परिषद पेढे आणि जिल्हा परिषद खेर्डी यातल्या सर्व नागरिकांना आम्ही कळकळीची विनंती करतोय की आपण पक्षभेद विसरून सर्वांनी एकत्र येऊया आणि हे जे काही मीटर बसवत आहेत त्याच्या विरोधात आपल्याला थोडंसं आंदोलन करावं लागेल आणि हे विषय थांबले गेले पाहिजेत ह्याच्यासाठी आपल्याला ते आंदोलन करायचं आहे. त्यासाठी आम्हाला वेळ पडली तर रस्त्यावर उतरण्याची आमची सर्वांची तयारी आहे आणि ते आम्ही दाखवणार आणि हा स्मार्ट मीटरचा विषय तो आम्ही हाणून पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही.